माढा लोकसभा मतदारसंघाची उद्या दिनांक 7 मे रोजी निवडणूक होत आहे. तिसऱ्या टप्प्यातील या मतदारसंघात निवडणूक होत असून प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 32 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये प्रामुख्याने महायुतीकडून भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर, त्याचबरोबर ओबीसी बहुजन पक्षाचे प्राध्यापक लक्ष्मण हाके, त्याचबरोबर बहुजन समाज पक्षाचे स्वरूप जानकर या 5 प्रमुख उमेदवारांसह एकूण 32 उमेदवार रिंगणात आहेत. उद्या दिनांक 7 मे रोजी सकाळी ठीक 6 वाजता सकाळी ठीक 7 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे, तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे. या निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे.